डोंगर दरीमधील राहणाऱ्या रहिवाशांना स्थलांतरित केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा.
अणुशक्तीनगर तालुका एम पूर्ण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या वॉर्ड क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस मधील भारतनगर विष्णुनगर दरडीचा छायेत तीन वर्षापासून जात आहेत बळी, दीड हजार रहिवाशांची जगण्याची धडपड. वंचित बहुजन आघाडी वॉर्ड अध्यक्ष नरेश शेषराव खंडागळे महानगरपालिका एम पूर्ण विभागाला दोन वर्षापासून पत्रव्यवहार करत पाठपुरावा करत आहेत. यांची मागणी आहे भारतनगर विष्णुनगर येथील रहिवाशांचे व्हिडिओकॉन अतिथी गडकरी खान या भागात प्रकल्पग्रस्तांसाठी बांधलेल्या इमारतीत पुनर्वसन करावे. या मागणीसाठी आज एम पूर्व विभागाचे सहाय्यक आयुक्त श्रीमती अलका ससाने मॅडम यांच्याशी वंचित बहुजन आघाडीचे शिष्टमंडळ भेटण्यास गेले व आमच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या. नागरिकांना लवकरात लवकर स्थलांतरित करू असे त्यांनी आश्वासन दिले. नागरिकांना स्थलांतरित न केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता निषेध आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी असे स्पष्ट केले. यावेळी वंचित बहुजन आघाडी Mumbai महासचिव आनंद जाधव तसेच अणुशक्तीनगर तालुका अध्यक्ष सतीश राजगुरू, वॉर्ड अध्यक्ष एकशे अठ्ठेचाळीस नरेश खंडागळे व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सातत्याने यम पूर्व विभागाला सहाय्यक आयुक्तांना पत्रव्यवहार करत होतो. भारतनगरमध्ये दरड दुर् दुर्घटनेमध्ये एकोणीस लोकांचा मृत्यू झाला होता. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सातत्याने आम्ही बी एम सीला एम पूर्व विभागाला पत्रव्यवहार करतोय की भारतनगरमधील डोंगर उतारामधील जे नागरिक आहेत त्यांना आपण स्थलांतरित करण्यात यावं. व्हिडिओकॉन अतिथी या ठिकाणी त्यांना स्थलांतरित करण्यात यावं. प्रकल्प बाधित लोकांसाठी बांधलेल्या त्या इमारती आहेत त्या ठिकाणी त्यांना स्थलांतरित करण्यात यावं. या मागणीसाठी आम्ही सातत्याने पत्रव्यवहार केला. याच अनुषंगाने आज एम पूर्व विभागाच्या सहाय्यक आयुक्त अलका ससाने मॅडम यांना आमचं एक शिष्टमंडळ आणि तिथले स्थानिक नागरिक जे दरडीच्या छायेमध्ये राहतात, उद्या मुसळधार पाऊस आला तर ते जीवन जगतील की नाही अशा भयेच्या आशेने त्या ठिकाणी राहतात, दरड केव्हाही कोसळू शकते, अशा ठिकाणचे हे लोक आहेत. आमची मागणी आहे त्यांना की या लोकांना लवकरात लवकर व्हिडिओकॉन अतिथी या ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावं. यासाठी आमचं एक शिष्टमंडळ, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे Mumbai चे महासचिव आनंद जाधव साहेब, अणुशक्तीनगर तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय सतीश राजगुरू साहेब, स तालुका संघटक रफिक भाई शेख, स वार्ड संघटक बाळाभाऊ वाघमारे, हे सर्व आमचं कोरो फेडरेशनच्या मॅडम, या सर्व एक शिष्टमंडळ आम्ही अलका ससाने मॅडम यांना भेटलो. त्यांनी आमची मागणी मान्य केली. येत्या दोन दिवसामध्ये तिथल्या स्थानिक लोकांना जे दरडीच्या छायेमध्ये राहतात त्यांना स्थलांतरित करण्याची मागणी त्यांनी केली आणि दोन दिवसामध्ये त्यांनी जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र असं Mumbai भरातून या ठिकाणी भव्य दिव्य असं आंदोलन करण्यात येईल, हे आमच्या शिष्टमंडळाने त्यांना सांगितलं आहे. आम्ही दोन दिवसाची त्यांना मुदत दिलेली आहे.
की इथल्या स्थानिक लोकांना, दरडीखालच्या लोकांना स्थलांतरित करण्यात यावं. मी यम पूर्व विभागाच्या सहाय्यक आयुक्ता अलका ससाने मॅडम यांना भेटलो आहे. आम्ही सातत्याने दोन तीन वर्षापासून पाठपुरावा करत आहोत. भारतनगरमध्ये खूप मोठी दुर्घटना झालेली, दरड कोसळून त्यामध्ये एकोणीस लोकांचा मृत्यू झालेला. त्यानंतर एक प्रजापती कुटुंबियाच्या घरामध्ये पण एक भला मोठा दगड येऊन त्यांनाही दुखापत झालेली, ॲडमिट होते दोन जण. विष्णूनगर एलू गडकरी मार्ग या ठिकाणी मंजित गुप्ता याच्या घरावर सुद्धा एक दरडीचा भाग कोसळलेला. याच अनुषंगाने आम्ही वारंवार महानगरपालिका यम पूर्व विभागाला पत्रव्यवहार करत आहोत की यम पूर्व विभागातील विष्णूनगर, भारतनगर वार्ड क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस मधील जे काय दरडीचे भाग आहेत आणि जे जे लोक दरड उतारावर राहतात अशा लोकांना तुम्ही स्थलांतरित करावं, परंतु अद्याप काही लोकांना स्थलांतरित केलं नाही. याच मागणीसाठी आम्ही आज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आमची मागणी महानगरपालिका यम पूर्व विभागाला, महानगरपालिकेला आहे की भारतनगरमधील, विष्णूनगरमधील वार्ड क्रमांक एकशे अठ्ठेचाळीसमधील डोंगर उतारामधील जे घरं आहेत, दरडीच्या छायेत जे घरं रा आहेत, जे घरांचं अनोतात नुकसान झालं आहे, महानगरपालिकेने एक सर्वे केलेला त्यांच्या माध्यमातून जे डोंगर उतारामधील जे लोक होते त्यांना स्थलांतरित करण्यासंदर्भात अद्याप त्या लोकांना स्थलांतरित केलं नाही. त्या लोक तिथून स्थलांतरित झालेत, पण ते लोक कुठेतरी आपला गुजारा करतात, कोणी रेंटवर राहते, कोणी नातेवाईकांच्या घरी राहते. त्यांच्या घराची अवस्था अत्यंत बिकट परिस्थितीची निर्माण झालेली, बिकट झालेली आहे. अशा लोकांना लवकरात लवकर स्थलांतरित करण्यात यावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलोय यम पूर्व विभागाला. आणि वारंवार आम्ही याचा पाठपुरावा करतोय, वारंवार आम्ही याची याचा पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. काल परवाच एक तीन चार घरावरती तीन चार घर कोसळले, त्यामध्ये काही लोकांचं ते रफिक भाई शेख असतील यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, घरामधील साहित्य गेलं, कपडे, राशन राशन धान्य गेलं, शालेय पुस्तकं, टी व्ही वगैरे त्याचं नुकसान झालं. ह्याही प्रश्न, हाही मुद्दा आम्ही त्या ठिकाणी मांडला. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही त्यांच्या माध्यमातून कार्यकारी जिल्हा अधिकारी यांना पाठपुरावासाठी ते पत्र पाठवूया. या सर्व मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित होतो. हे आमचे वंचित बहुजन आघाडीचे महासचिव, Mumbai महासचिव आनंद दादासाहेब बोलतील.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अणुशक्तीनगर तालुका तसेच वॉर्ड क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस आमचे सन्मान्य वॉर्ड अध्यक्ष नरेश खंडागळे हे वारंवार दोन हजार एकोणीसची जी दुर्घटना भारतनगर या ठिकाणी झाली, एकोणीस लोकांनी तिथे आपले प्राण गमावले त्या दुर्घटनेमध्ये. या दुर्घटनेमध्ये झाल्या ही दुर्घटना झाल्याच्या नंतर आमचे वॉर्ड अध्यक्ष वारंवार या ठिकाणी वॉर्ड ऑफिसमध्ये येऊन कायदेशीररित्या त्या ठिकाणी फॉलोअप घेत होते. त्याचं कारण हे होतं की ज्यावेळेस जी दुर्घटना घडली आणि त्या दुर्घटनेनंतर काही तिथले जे धोकादायक घरं होती, कुटुंब होती, त्यांना एस जी केमिकल आणि व्हिडिओकॉन अतिथी या ठिकाणी पी ए पीज आहेत महानगरपालिकेच्या, त्या पी ए पीजमध्ये त्यांना काही तात्पुरत्या स्वरूपाचं पुनर्वसन करण्यात आलं, काही अर्धवट लोकांना देण्यात आलं आणि काही लोक जे धोकादायक ठिकाणी आजही अद्याप त्या ठिकाणी आहेत त्यांचं मात्र पुनर्वसन त्या ठिकाणी रखडलं होतं. याचं वारंवार फॉलोअप आमचे नरेश खंडागळे या ठिकाणी घेत होते, पण महानगरपालिका त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पॉलिसीनुसार चाल ढकलपणा करणं हा त्यांचा वारंवार नित्यनियमाने दोन वर्षापासून हे चालू होतं. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून दोन दिवसा अगोदर जो पाऊस पडला त्याच्या अनुषंगाने वॉर्ड ऑफिसर यांची भेट घेतली, त्यांना सांगण्यात आलं, त्यांना जी सत्य परिस्थिती दाखवण्यात आली की आजही लोक तिथे धोकादायक परिस्थितीमध्ये जगतायत, त्या लोकांचा जीव गमवायची वेळ आलेली आहे. आपण दोन हजार एकोणीसची जी दुर्घटना घडलेली आहे त्या दुर्घटनेची आपण वाट पाहतोय का? त्यांना त्या विषयाचं गांभीर्य समजून दिलं. त्यांनी दोन दिवसाचा आमच्याकडून वेळ मागितला. दोन दिवसामध्ये ते पुन्हा एकदा त्या सदरच्या दुर्घटनेची पाहणी करून जितकी लोक, जितकी कुटुंब त्या ठिकाणी जे घरं असतील त्यांना तात्पुरत्या स्वरूपाचं पुनर्वसन ते करून देतील. एस जी केमिकल असेल किंवा व्हिडिओकॉन अतिथी असेल, ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या पी ए पीज अवेलेबल आहेत त्या ठिकाणी ते पुनर्वसन करतील अशी त्यांनी ग्वाही दिली. त्याच पद्धतीने दोन दिवसामध्ये जर महानगरपालिकेने ह्या लोकांचं पुनर्वसन नाही केलं तर मात्र वंचित बहुजन आघाडी पूर्ण Mumbai च्या वतीने पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी एम पूर्व विभागावरती मोर्चा घेऊन मोठ्या प्रमाणात निदर्शने करून आंदोलन मात्र करेल. या ठिकाणी भारतनगरचे रहिवासी यांचा संपूर्ण पाठिंबा वंचित बहुजन आघाडी सोबत आहे. त्याच पद्धतीने स्थानिक महिला मंडळ, महिला मंडळ फेडरेशन, कोरो समिती याचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे. कारण वंचित बहुजन आघाडी ही नेहमी वंचित पीडित कुटुंबियासाठी लढत आहे आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा ही वंचित बहुजन आघाडी पीडित वंचित समूहासाठी लढत राहील. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडी अणुशक्तीनगर तालुका एकशे अठ्ठेचाळीस वॉर्डच्या वतीनं आज या ठिकाणी अलका ससाने मॅडम यांची भेट घेण्यात आली आणि त्या भेटीसाठी जवळजवळ दोन वाजल्यापासून सर्व लोक त्यांची वाट बघत होते. परंतु ज्यावेळे आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलवलं आणि सांगितलं की दोन दिवसात आम्ही पुनर्विकासाची म्हणजे पुनर् याची पुनर्वसन करण्याची आम्ही तरतूद करतो. आणि आम्ही त्यांना एकच सांगितलं की जर दोन दिवसामध्ये ही लोक व्हिडिओकॉन अतिथीगृहामध्ये जर राहायला गेली नाही तर मात्र शुक्रवारी या ठिकाणी भला मोठा मोर्चा तुम्हाला जाब विचारायला येईल आणि तो जाब आम्ही यांना विचारल्याशिवाय राहणार नाहीत. कारण वर्षानुवर्ष भारतनगरमध्ये दरड कोसळण्याचं प्रमाण वाढतंय आणि याला जर पायबंद घालायचा असेल तर महानगरपालिकेने पुढे पाय उपाययोजना केली पाहिजे.
ही उपाययोजना जर तुमच्याकडून होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुमची उपाययोजना करू, असं सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं. धन्यवाद.
आज दोन वर्षापासून आम्ही इथं चक्रा मारतोय. आमच्या इथं लय मोठा दगड पडला होता. जिथं दगड पडला त्या ठिकाणी आम्ही राहतो. पण आमच्या आजूबाजूची काही लोक शिफ्ट केली, पण आम्ही राहिलेली लोक दहा पंधरा लोक आम्ही तशीच राहिलो. आम्ही आता दोन वर्षापासून आम्ही इथं चक्रा मारतो, पण आमचं काही यांनी मनाव घेतलं नाही. म्हणून आता आम्ही हे सगळे लोक, एवढी लोक आलेलो आहे आणि सगळ्यांकडून आम्ही त्यांच्याकडून मागणी केलेली आहे. बघू आता या दोन दिवसात ते लोक काय करतायत ते.
आम्ही दोन वर्षापासून इकडे चकरा मारतोय, तर आम्हाला त्यांना तेच सांगायचं की पावसामध्ये आम्ही कुठं जाणार, तर ते सांगतायत की चार चार महिन्यासाठी आम्ही तुम्हाला शाळा देऊ, पण शाळेमध्ये आम्ही लेकरं बाळं घेऊन जाणार कसं आणि तिथं राहणार कसं, लेकरांची खाण्याची सोय हे सगळी ते सगळं व्यवस्थित कसं करून देणार, आणि तिकडे शाळा शिकणारे पोरं आम्हाला परत तिथं गांजाडी हे सगळे पोरं असतात, आम्ही राहणार तिथं कसं, हेच त्यांना विचारलं तर ते बोलले आम्ही दोन दिवसात सांगू तुम्हाला. पण दोन दिवसात जर निर्णय नाही घेतला आणि त्या पावसामध्ये जर आम्हाला काही अपघात झाला त्याचं ते स्वतःवर हे घेतील का, आम्ही जिम्मेदारी घेतील का, आम्ही हे सगळं का आम्ही करतोय करून, आम्ही त्यासाठी काय करावं हेच विचारायचं आहे आम्हाला.
भारतनगरमध्ये ज्या घटना घडतात, दोन हजार एकोणीस पासून या घटना घडतात, तरी पण शासन या घटनेकडे लक्ष देत नाही. आता आम्ही भारतनगर रहिवाशांनी एकच ठरवलं आहे, जोपर्यंत आपल्या या घटनेचा निकाल लागत नाही, जोपर्यंत प्रत्येकाला घर मिळत नाही, ज्या घराचं नुकसान झालं त्या घराला नुकसानी भरपाई मिळत नाही, तोपर्यंत आम्ही असं लढत राहू आणि तोपर्यंत आंदोलन करत राहू. कौरव महिला मंडळ फेडरेशन आणि वंचित भाऊ वंचित बहुजन आघाडी हे एकत्रित काम करते, एकमेकाला सपोर्ट करते, त्यांचा सपोर्ट आम्हाला आणि आमचा सपोर्ट त्यांना. तर जरूर आम्ही यापुढे आम्ही गप्पा बसणार नाही, आंदोलन सतत सतत आमचं चालू राहणार आणि करणार आम्ही.
डोंगर दरीमधील राहणाऱ्या रहिवाशांना स्थलांतरित केलंच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।